सर्वांना नमस्कार मित्रांनो, आज आपण केंद्रप्रमुख परीक्षेसंदर्भात की जी परीक्षा 3 आणि 4 फेब्रुवारीला होणार आहे, तर त्या संदर्भात एक महत्त्वाचा घटक पाहणार आहे की जो तुम्हाला 4 ते 5 मार्क फिक्स मिळवून देणार आहे. कोणता घटक आहे तो? तर मित्रांनो, हा आहे फाइंडिंग करेक्ट ॲड्रेस, म्हणजेच बरोबर पत्ता ओळखा. जे काय तुम्हाला पत्ते देणार आहेत ते आणि तो त्यातला तुम्हाला बरोबर पत्ता ओळखायचा आहे. तर मित्रांनो, कधी कधी असाही प्रश्न विचारला जातो की तुम्हाला एक वरती पर्याय दिला जातो एक पत्त्याचा, म्हणजेच ॲड्रेस बेस लेवलचा, आणि खाली त्यातील चुकीचा पत्ता ओळखायचा असतो. त्यामुळे निश्चितपणाने जो काय तुमचा पेपर आहे, पेपरमध्ये प्रश्न कोणता दिलेला आहे, तर पहा इथे प्रश्न तुम्हाला कोणता दिलेला आहे त्या संदर्भात तुम्हाला तिथे तो काय जे काय उत्तर आहे ते तुम्हाला तिथे काढायचं आहे. आता जर येथे पाहिलं तर येथे काय सांगितलं त्यांनी, फाइंडिंग करेक्ट ॲड्रेस, म्हणजेच करेक्ट जे काय बरोबर काय आहे तो पत्ता ओळखायचा आहे तुम्हाला. तर ठीक आहे, आता आपण सुरुवात करतो या व्हिडिओला. तर सर्वांनी मित्रांनो, Hadke Sir YouTube channel आहे आपला, तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. कालच एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, एक 200 प्रश्न टाकलेले आहेत परीक्षेला जात आता, तोही व्हिडिओ तुम्ही सर्वांनी अवश्य पहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. निश्चितपणाने 4 ते 5 मार्क तुम्हाला फिक्स मिळवून देणारे आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता हे प्रश्न कसे असतात ते आपण पाहूया. चला तर आता इथे आपण पाहूया पहिला जो काय हे आहे प्रश्न आहे तो आपण इथे पाहूया. तर अशा पद्धतीने जर इथे पाहिला तुम्ही तर हा पहिला पत्ता तिथे त्यांनी प्रश्न दिलेला आहे बघा. तर हा मी थोडासा डार्क करत आहे आणि हा प्रश्न आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर यामध्ये काय सांगितलेलं आहे तर आपण पाहूया इथे. याच्यामध्ये इथे पहा, हा पत्ता दिलेला आहे. तर राहुल, पहा, Rahul Mehra green valley apartment Andheri west Mumbai आणि हा पिनकोड दिलेला आहे. तर आता हा सेम टू सेम पत्ता, हा सेम टू सेम पत्ता वरीलपैकी जे खाली म्हणजे आता खाली दिलेले आहेत इथे, तर ह्यापैकी पहा जे तुम्हाला हे पत्ते दिले आहेत 1, 2, 3 आणि 4 आणि पाचवा आहे नॉन अबाव, म्हणजे यापैकी कोणताही नाही असे पर्याय आहेत. IBPS पॅटर्नमध्ये असे 5 पर्याय देतात ते. त्यामुळे ह्या तुम्हाला थोडक्यात 4 पैकी कोणता आहे तो पाहायचा आहे. तर यामध्ये आता ह्या 4 मध्ये पहा, ह्या 4 मध्ये किंवा 5 मध्ये कोणता आहे तो कसा ओळखायचा ते आपण थोडक्यात पाहूया मित्रांनो. बरेच आहेत पत्ते, 15-16 इथे पत्ते आहेत ते आपण पाहणार आहेत. तर यामध्ये तुम्ही जर थोडंसं पाहिलं तर पहा बरं, इथे पहिला शब्द पहा राहुल मेहरा. तर सगळीकडे जर पाहिलं तर राहुल मेहरा, राहुल मेहरा, सगळं चेक करा, बरोबर आहे. त्यानंतर स्वल्पविराम आहे का रे, हा स्वल्पविराम आहे का इथे पहा. महत्वाच्या गोष्टी सांगतोय मी, एकच पहिलं उदाहरण मी समजून सांगतोय. इथे स्वल्पविराम आहे, इथे आहे, ठीक आहे. तर पहा, इथे स्वल्पविराम आहे, इथे आहे. मी आता थोडंसं हे सांगतोय बघा, इथे स्वल्पविराम आहे, त्यानंतर इथे पण स्वल्पविराम आहे, इथे आहे, इथे आहे. पुढचं पहा ग्रीन व्हॅली अपार्टमेंट. आता ग्रीन व्हॅली स्पेलिंग बघा, अपार्टमेंट आणि स्वल्पविराम आहे इथं, तर आहे ग्रीन व्हॅली अपार्टमेंट आहे, ग्रीन व्हॅली अपार्टमेंट. आता इथे जर पाहिलं तुम्ही मित्रांनो तर इथे अपार्ट हा शब्द दिलेला आहे, म्हणजे हा पर्याय गेलेला आहे. म्हणजेच पर्याय कोणता, तर हा जो काय पर्याय आहे तुमचा, तर हा पर्याय चुकीचा झालेला आहे. पहिला आपल्याला सापडला. त्यानंतर दुसरा पाहू आपण आता ह्याच्यामध्येच पहा पुढचा आता अंधेरी ईस्ट जे काय इथे हे पहा, इथे अंधेरी ईस्ट वेस्ट, सॉरी मी चुकून बोललो, अंधेरी वेस्ट. तर इथे काय दिलेलं आहे त्यांनी, तर इथे अंधेरी ईस्ट दिलेले आहे. अंधेरी ईस्ट म्हणजे इथे ईस्ट, आपल्याला काय पाहिजे, वेस्ट पाहिजे, म्हणजे हाही पर्याय इथे चुकलेला आहे. त्यामुळे हा जो काय पर्याय क्रमांक 1 आहे तो पण चुकलेला आहे. आता राहिले कोणते, फक्त 2 आणि 4. मग आता यामध्ये आपण पाहूया पुन्हा एकदा कोणतं चुकलेलं आहे. तर अंधेरी वेस्ट झालं, त्यानंतर पूर्णविराम आहे. तर इथे पूर्णविराम कुठे आहे पावर, इथे दिसतो का तुम्हाला पूर्णविराम अंधेरी वेस्ट नंतर, तर इथे वेस्ट WEST waste नंतर पूर्णविराम आहे. ते मी पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. हे पहा इथे पूर्णविराम आहे. आता पूर्णविराम म्हणजे आपल्याला येथे आणि येथे पूर्णविराम आहे का दोन्हीकडे कुठे, तर येथे पूर्णविराम नाही, तर इथे काय आहे, इथे स्वल्पविराम दिलेला आहे मित्रांनो. पहा इथे वेस्ट नंतर स्वल्पविराम आहे आणि इथे पण स्वल्पविराम आहे, म्हणजेच हे दोन्ही पत्ते पूर्ण चुकीचे आहेत. काय आहे, तर हे दोन्ही राहिलेले पत्ते पूर्ण चुकीचे आहेत, म्हणजे एकूण हे चारही पत्ते चुकीचे आहेत. मग राहिला पर्याय कोणता बरोबर, पाचवा. मग पर्याय क्रमांक 5 हा बरोबर आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे तुम्हाला फाइंड करायच्या सगळ्या गोष्टी. तर अशा पद्धतीने हे करायचं. शक्यतो काय होतं मित्रांनो, यामध्ये थोडंसं पाहिलं तर स्वल्पविराम आणि जे हे काय आहेत ना त्यामध्ये थोडंसं येथे बदल असतो. ठीक आहे, तर आता आपण पुढचा पत्ता पाहूया. आता पुढच्या पत्त्यामध्ये तुम्ही लगेच शोधा आणि तुम्ही पण थोडंसं हे करा. एक 5 मार्क तुम्हाला 4 ते 5 मार्क फिक्स आहेत. चला जर पाहिलं तुम्ही तर येथे हा आहे बघा, हा प्रश्न आहे आणि त्यामध्ये कोणता पत्ता जो काय आहे तो येथे बरोबर आहे. तर पहा बरं यामध्ये आपण पाहूया थोडक्यामध्ये. आता पहिला पत्ता चेक करा बरं. चला हा पत्ता चेक करा पहिला. चला यामध्ये काय चुकीचं आहे का पहा. यामध्ये तर आपल्याला कोठे थोडंसं पाहतोय, हा तर इथे पहा जे काय इथे 45 आहे, ते इथे इथे 44 आहे, पहिला चुकीचा आहे. दुसरा पत्ता बघा, Sneha Bhatia sunrise residency Baner Pune 411045, same to same आहे. म्हणजे लगेच समजते आपल्याला की पर्याय क्रमांक हा जो 2 आहे यामध्ये थोडंसं एक चुकलेलं दिसतंय आपल्याला बघा येथे. हा इथे पहा, इथे जर तुम्हाला डबल टी दिसतो इथे बघा, इथे डबल टी, इथे डबल टी आहे, डबल टी म्हणजे हे पण चुकीचं आहे, हे पण चुकीचं आहे. पहिला चुकला, दुसरा चुकला, तिसरा बघा बरं, स्नेहा भाटिया सनरायझेस रेसिडेन्सी बानेर. पहा इथे तुम्हाला हा जो काय पत्ता आहे ना तो हा पत्ता बरोबर दिसत आहे, म्हणजेच उत्तर ह्याचं जर पाहिलं आपण तर पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने तुम्ही हे पत्ते चेक करायचे. तर यासाठी तुमचं ऑब्झर्वेशन जे काय ऑब्झर्वेशन ते खूप महत्वाचं आहे. चला पुढचा पत्ता पाहू आपण आता, तिसरा पाहूया. चला.
ठीक आहे. आता तिसरा पहा, तिसऱ्यामध्ये कोणता बरोबर आहे? चला आपण व्हिडिओ शॉर्टमध्ये बनवणार आहे आपण, हा जास्त वेळ घेणार नाही या व्हिडिओला. फक्त सगळ्यांपर्यंत ही लिंक तुम्ही शेअर करा मित्रांनो, मला एवढंच सांगणं आहे फक्त. चला यामध्ये कोणतं बरोबर आहे? तर पहा तिसरा पर्याय क्रमांक चेक करा बरं. तिसरा पर्याय चेक क्रमांक बरोबर आहे मला तसं वाटतंय. बघा Arjun Singh, Maple Heights, okay, sector 56 आणि गुरगाव, ओके, 122 011, म्हणजे पर्याय क्रमांक 3. आता पुढचा प्रश्न आहे, पर्याय जो काय चौथा प्रश्न आहे हा प्रश्न आहे. आता यामध्ये कोणता पर्याय बरोबर आहे आपण चेक करूया. चला हां, यामध्ये 4 मध्ये तुम्ही पण पहा बरं, 4 मध्ये तर हां इथे पण मला असं वाटतंय किंवा पहिला जे काय ना रॉयल हे जे ह्याच्यामध्ये, तर इथे पहा इथे थोडंसं इथे मिस्टेक झालेली आहे. इथं आपला जो काय पिन हे आहे ना तो लिहायचा राहिलेला आहे आणि तो कदाचित तिथे किती आहे तर 30/20/2006 आहे. ठीक आहे, हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण, पाचवा प्रश्न पाहूया. चला चला पाचवा प्रश्न असा आहे. आता याच्यामध्ये कोणता पर्याय इथे बरोबर आहे ते आपण पाहूया. 5, चला चेक करा. तर बघा अमन वर्मा पहिलं बरोबर आहे इथं. त्यानंतर पियरल रेसिडेन्सी बरोबर आहे. सोलपिराम साल्ट लेक आहे, साल्ट लेक आहे, ओके. कोलकाता आहे, इथे पण कोलकाता, म्हणजे पहिला जो काय पर्याय तो पहिला पर्याय बरोबर आहे ते. चला पुढचा सहावा पाहू आपण. सहाव्या कृतिका कपूर, वुडलँड विलास, व्हाईटफील्ड, बेंगलुरू. यामध्ये सहाला कोणता आहे तर सहाला पण आपण पाहूया. तर तिसरा पहा, तिसरा मला इथे बरोबर दिसतोय, कृतिका कपूर, स्वल्पविराम वुडलँड विलास, स्वल्पविराम व्हाईटफील्ड, पूर्णविराम, पण इथे स्वल्पविराम दिलेला आहे. तर हां ठीक आहे, मग यामध्ये कोणता येतोय ते पहा. असं चेक करायचे तुम्ही, इथे स्वल्पविराम, इथे पूर्णविराम, अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काय आहेत ना ते चेक करायचे आहेत. म्हणजे हा नाही आहे, तिसरा पण नाही. मग इथे कोणता आहे तर कृतिका कपूर, वुडलँड विलास, व्हाईटफील्ड, बेंगलुरू. आता इथे 66 आहे ना, मग इथे 67 चुकला, हा एक गेला. आता 2 आणि ह्यामध्ये पहा आणि इथे किती आहे हे बघा, व्हाईटफील्ड विला, हा इथे विला दिलेलं आहे पहा, हे म्हणजे हा हे पण चुकलं, इथे विलास आहे, विलास. त्यानंतर आता राहिला, आता फक्त दुसरा राहिला. दुसरामध्ये बघा कृतिका कपूर, वुडलँड विलास, व्हाईटफील्ड. आता इथे स्वल्पविराम दिलेला आहे बघा इथे व्हाईटफील्डच्या इथं, म्हणजे याचं उत्तर काय आहे तर नॉन, म्हणजे यापैकी नाही. हे चारही चुकीचे आहेत, आपल्याला बरोबर शोधायचं आहे. तर अशा पद्धतीने हा सातवा प्रश्न आहे. आता सातवा प्रश्न पहा बरं, सातवा काय दिलेलं त्यांनी तर Vikram Desai silver oak apartment satellite Ahmedabad 380015 असं दिलेलं आहे त्यांनी. तर ठीक आहे, याच्यामध्ये जो काय बरोबर पत्ता आहे तो बरोबर पत्ता आपल्याला शोधायचा आहे. चल ठीक आहे. आता यामध्ये कोणता आहे पहा बरं तुम्ही.
ठीक आहे, सातला तर आपण हा पाहूया बरं का. तिसरा पाहू, विक्रम देसाई आहे का? बरोबर आहे. स्वल्पविराम आहे. सिल्वर ओक अपार्टमेंट, ओके, बरोबर आहे. सॅटेलाइट शब्द बरोबर आहे. त्यानंतर अहमदाबाद 380015, ओके, म्हणजे पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 पहा, म्हणजेच जे हे काय आहेत ना पर्याय क्रमांक 3 हे बरोबर आहे. ठीक आहे, चला आता पुढचा पाहू आपण, पुढचा पर्याय पत्ता पाहू आपण. हा आठवा प्रश्न पाहूया, काय आहे पाहू आपण. जो हा दिलेला आहे त्यांनी पत्ता, त्यामध्ये बरोबर असलेला पत्ता तुम्हाला ओळखायचा आहे. आता यामध्ये 8 मध्ये कोणता पत्ता आहे आपण सुरुवातीपासून पाहूया. चाल ठीक आहे, मी थोडासा हा कलर चेंज करतोय. ठीक आहे, हा तनया माथुर ओके आहे, पण इथे यू आहे, इथे काय आहे, यू आहे, इथे ओ आहे, म्हणजे हा पर्याय चुकला. तनया माथुर स्वल्पविराम एमेरल्ड रेसिडेन्सी बरोबर आहे. चला त्यानंतर गोमाती आहे इथं, पण गोमती आहे इथे डायरेक्ट नगर. लखनौ, इथे लखनौ आहे, म्हणजेच हा हे पहिला तर चुकला आपला, गोमती स्पेलिंग चुकलं. त्यानंतर इथे पाहू आपण दुसरा पाहू तनया, यामध्ये पहा येथे तर 22 7 10 ओके, लखनौ ओके, गोमती नगर स्वल्पविराम. इथे पहा इथे ए नाही बरं का, इथे पहा इथे ए नाहीये, म्हणजेच त्यांनी दिले ना गोमतीमध्ये इथे ए नाहीये, इथे खाली ए दिले, इथे दिलेला आहे ए, म्हणजे तो पण चुकला. तर अशा पद्धतीने पहा इथे जो काय इथे पहा सगळ्या गोष्टी आहेत ना तुम्हाला चेक करायच्या. मी फक्त तुमच्यापर्यंत फक्त हे व्हिडिओ शेअर करतोय बरं का मित्रांनो, त्यामुळे हे तुम्हाला शेअर करायचे. मी ही PDF तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनल आहे Hadke Sir यावरती मी शेअर करत आहे. तर अशा पद्धतीने हे पत्ते आहेत. आता हे पत्ते कसे चेक करायचे, कसे पाहिजे ते तुम्ही तुमची ऑब्झर्वेशन जी काय आहे तुमची, तर त्या ऑब्झर्वेशन तुमची जी काही ही आहे शक्ती तुमची ऑब्झर्वेशन शक्ती ती जास्त पाहिजे, तुमची निरीक्षण क्षमता. ठीक आहे, आता आपण नववा पाहू. मी फक्त मित्रांनो वरच्यावर तुम्हाला समजण्यासाठी की कशा पद्धतीने प्रश्न असतात ते. चला ठीक आहे, आता हा पाहूया बरं आपण प्रश्न. चला चला तुम्ही पण पहा स्क्रीनवर आहे. रवी कुमार स्वल्पविराम शांती कुंज स्वल्पविराम मालवीया नगर न्यू दिल्ली. आता सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं तर याच्यामध्ये जे काय आहेत ना सगळ्यात अगोदर काय करायचं तर जे काय तुम्हाला हे दिलेले आहेत काय तर पिनकोड ते पाहिजे. इथे पिनकोड कुठे, हा पिनकोड आहे म्हणजे चुकला, इथे हा 18 आलाय चुकला. त्यानंतर तुम्ही रवी कुमार पहा बरं स्पेलिंग बरोबर कुठे कुठे आहे रवी कुमार, तर सगळीकडे मला वाटतं बरोबर आहे. त्यानंतर शांतिकुंज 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 शांतिकुंज, हा पहा इथे पहा आता इथे पहा इथे वाय दिलेला आहे मित्रांनो त्यांनी शांतिकुंज, म्हणजे हा चुकलेला आहे, दुसरा चुकला, म्हणजे 3 आणि 4 चुकले. आता मालवीया नगर पहा, मालवीया नगरमध्ये कुठे आहे का, आता हे बघा मालविया नगर, MALVIVANAGR, बरं ठीक आहे. त्यानंतर येथे पहा न्यू दिल्ली, म्हणजे आता आपल्याला फक्त 1 आणि 2 पाहिजेत. न्यू दिल्ली आणि इथे न्यू दिल्ली, यामध्ये कोठा तर आता आपल्याला 1 आणि 2 मध्ये, 1 आणि 2 मध्ये पाहिजे. तर इथे आपल्याला कुठे चुकलेलं दिसतोय समजा बाबर, हा हे पहा आता बघा, आता इथे ए लावलेला आहे मित्रांनो, इथे ए लावला, इथे मालविया, इथे वरती आहे का मालविया, इथे ए आहे का नाही, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता बरोबर आहे, तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. पर्याय क्रमांक हा 1 बरोबर आहे. हे पहा मी पूर्ण हे केलेलं आहे येलोमध्ये. अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला सर्च हे करायचे आहेत क्वेश्चन सगळे. तर आता 10वा पाहू आपण. तर ठीक आहे, आपण 10वा आहे, 11वा आहे, आता एक आपण पाहू फक्त एक, हा 10वा पाहूया. तर मी जास्त हे करत नाही. चला शेवटचे पहा बरं, आपल्याला काय सांगितलेलं आहे शेवटचं, मी सांगितलं की शेवटचे पिनकोड पाहिजे 401107, 401107, हा इथे 8 म्हणजे हा चुकला, एक चुक, हा तिसरा चुकला. त्यानंतर बघा ईशा जैन पहा, सगळ्यात अगोदर पहा ईशा जैन आहे सगळीकडे आहे. त्यानंतर ब्लॉसम रेसिडेन्सी, ब्लॉसमचं स्पेलिंग पहा सगळीकडं, हा इथे पहा एस लावलेला आहे, म्हणजे हा चौथा चुकला, एस लावलाय का नाही इथे, इथे नाही एस ब्लॉसमला, ओके ठीक आहे. आता राहिले की ते 1 आणि 2 राहिला. रेसिडेन्सी, आता रेसिडेन्सीमध्ये पहा बरं RESIDENCY, हा इथे रेसिडेन्सीस एस लावलाय मित्रांनो, म्हणजे राहिला कोणता पत्ता 1, तो पूर्ण बरोबर आहे. पहा मीरा रोड म्हणजे पर्याय क्रमांक 1. अशा पद्धतीने हे तुम्हाला चेक करायचे आहेत, मी सांगितल्या स्टेप तशाच. ठीक आहे, आता हे पहा 12वा पाहू आपण. ठीक आहे, 12वा पहा प्रश्न, याच्यामध्ये घ्या शेवटचा पिनकोड घ्या, घ्या 400065, 400065, इथे 66 आलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 चुकला. त्यानंतर घ्या आता सुरुवातीपासून मोना सिंग, मोना सिंग, मोना सिंग, मोना सिंग, मोना सिंग, ओके बरोबर आहे. त्यानंतर royal palm, royal palms, royal, हा इथे बघा पाल्मला एस लावलेला नाही इथे वरती, त्यामुळे हा चुकला, म्हणजे जो काय 2 आणि 4 चुकला. आता गोरेगाव, गोरेगाव पहा, गोरेगावचं स्पेलिंग पहा ईस्ट आहे इथे बरं का, म्हणजे इथे वेस्ट दिलंय, म्हणजे इथे चुकला, हा 3 नंबरचा चुकला, म्हणजे राहिला ईस्ट. मुंबई पूर्ण पत्ता बरोबर आहे, तो कोणता आहे मित्रांनो, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पूर्ण पत्ता हा बरोबर आहे. मी सांगितलेल्या ट्रिक्स लक्षात ठेवा मित्रांनो. आता ह्या ट्रिक आहेत ना, ट्रिक आहेत त्या पहा. आता एक आता आपण 14व्या पाहूया. ठीक आहे, 14वा प्रश्न पहा बरं. आता मी हायलाइट करत नाही, नंतर करतो. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, शेवटचा पिनकोड पाहायचा. ठीक आहे, 007, इथे किती आहे, 08 आहे, म्हणजे येथे जो काय तो दुसरा चुकला. मी जे निळ्यामध्ये केले ना आता ते चुकलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 4 ते 5 मार्क फिक्स पडणार आहेत मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत 100% पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण 2 दिवस परीक्षेला राहिलेले आहेत. ठीक आहे, तर आता अशा पद्धतीने पुढचा आपण पाहूया प्रिया मेहता. बघा.
प्रिया मेहता इथे प्रिवा केलेलं आहे मित्रांनो, म्हणजे 1 नंबरचा पर्याय चुकलेला आहे परत. आता मेहता बघा, मेहता मेहता आपल्याला फक्त 3 आणि 4 पाहिजे, मेहता बरोबर आहे. त्यानंतर पॅराडाईज, पॅराडाईजचं स्पेलिंग 3 आणि 4 मध्ये पहा, पॅराडाईज बरोबर आहे, पॅराडाईज बरोबर आहे. आता रेसिडेन्सीचं स्पेलिंग 3 आणि 4 मध्ये, रेसिडन्सी पहा इथे CE आहे, म्हणजे इथे चुकलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक खालचा CY बरोबर आहे. अलकापुरी बघा बरं, अलका, आता इथे पहा डबल पी लागलेला आहे मित्रांनो, डबल पी, डबल पी म्हणजे हा पण पर्याय येथे गेलेले आहेत, म्हणजे राहिला कोणता तर नॉन, यापैकी कोणताच नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 5 मित्रांनो, पर्याय क्रमांक 5 हा जो काय आहे ना पर्याय क्रमांक 5 हा इथे तुमचं उत्तर आहे, म्हणजे यापैकी नाही अशा पद्धतीने. ठीक आहे, चला पुढचा आपण पाहूया. एक मला असं वाटतं आपण शेवटचा ही पाहूया आपण 16वा. मी ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनल आहे Hadke Sir याच्यावरती मी शेअर करतो. तर मित्रांनो सर्वांनी आपला Hadke Sir YouTube channel आहे, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची जी काही लिंक आहे ना ती तुमचे जे काही तालुक्याचे ग्रुप असतील किंवा शिक्षकांचे ग्रुप असतील तुमच्या स्टेटसच्या माध्यमातून ठेवा, निश्चितपणे तुम्हाला उपयोग होणार आहे. आणि उद्या आपला व्हिडिओ येणार आहे परत पुन्हा एकदा पेपर क्रमांक 2 वरती. ठीक आहे, आता आपण 16वा प्रश्न पाहूया. याच्यामध्ये काय करायचं, तर याच्यामध्ये शेवटचा पिनकोड पहा सगळ्यात. चला 703 आहे, इथे 704 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक हा तिसरा गेला. ओके, त्यानंतर अंजली जैन, अंजली जैनचं स्पेलिंग पहा बरोबर आहे का, अंजली, अंजली जैन सगळीकडे बरोबर. चला ग्रीन वुड्स, ग्रीन वुड्सचं स्पेलिंग पहा, ग्रीन वुड्स, बर ठीक आहे. इथे आता ग्रीन वूड दिलेलं आहे आणि वरती काय यस, म्हणजे पर्याय क्रमांक 1 गेला. आता राहिले किती पर्याय क्रमांक 2 आणि 4 राहिले. तर ठीक आहे, सोसायटी, सोसायटीचं स्पेलिंग पहा SOCITY, ठीक आहे. आता 2 आणि 3 ह्याचे पहा SO, हां ओके स्पेलिंग बरोबर आहे. त्यानंतर वाशी, वाशी स्पेलिंग बघा, वाशी आणि वाशी आहे पहा 4 नंबरला काय झालेलं आहे, वासी केलेलं आहे इथे, SH नाही लावलेला. त्यानंतर नवी मुंबई, आता राहिला कोणता नवी मुंबई 2 मध्ये पहा बरं, नवी मुंबई. ओके, म्हणजे उत्तर आलेलं आहे मित्रांनो आपलं जे काय की पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 अशा पद्धतीने आपलं उत्तर आलेलं आहे. हा पर्याय तुमचा बरोबर आहे. त्यामुळे सगळे जे प्रश्न आहेत ना ते खूप महत्वाचे आहेत मित्रांनो. त्यामुळे सगळ्यांनी हा जो काय आपला जो काय घटक आहे ना आपला केंद्र प्रशासन फाइंडिंग एरर जो काय आहे ना आपला फाइंडिंग एरर नाही तर करेक्ट ॲड्रेस, तर हा हे ह्याचे तुम्हाला फिक्स 3 ते 4 मार्क पडणार म्हणजे पडणार. आणि ते पण आपल्या मी सांगितलेल्या ज्या काही ट्रिक्स आहेत त्या पुन्हा सांगतोय. काय करायचं, शेवटला तुम्ही फक्त तुमचा पिनकोड आहे तो पिनकोड पहिल्यांदा पाहून घ्यायचा, अशा पद्धतीने आहेत. तर मित्रांनो पुन्हा एकदा सर्वांना ती जी काय आपली केंद्रप्रमुख परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. ऑल the best मित्रांनो.